देवी आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त सालाबाद प्रमाणे संपन्न होणारं भव्य आणि दिव्य ओपनचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानामध्ये सकाळपासून सुंदर असं मैदान झालं, ज्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक आवर्जून या ठिकाणी सहभागी झाले. त्या सर्व सहभागी बैलगाडी मालकांचा, चालकांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानामध्ये एकूण तेहतीस गट झाले. एका गटामध्ये सामना झाला, सहा गट पाच पाच नाही सहा सेमी झाले आणि सातवा सेमी हा चार झाला. असे सात बैलगाडी मालक फायनल साठी पात्र झाले आणि सात बैलगाडी मालकांच्या मध्ये या ठिकाणी फायनल संपन्न झाला. आणि पंचाने दिलेल्या निर्णयानुसार आजच्या या मैदानाचा भव्य आणि दिव्य श्री तामजाई देवी आणि महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य तांबे केसरी मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. सुंदर अशा सात गाड्यांच्या मध्ये सुंदर असा फायनल झाला. त्यातील सात क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न प्रियांश पाटील कराड या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक एक वरती भैरवनाथ प्रसन्न प्रियांश पाटील कराड याच्या नावावरती सुंदर असं नशीब आजमावलं. उजवीला पाहिला पब्लिकचा भिताड Shivraj Ingale Karad, S I group Karad निर्लेकरांचा लखन पाहिला आणि त्यांच्या जोडीला रामभाऊ सावळे, तुकाराम डाकणे, छत्रपती संभाजीनगर याचा व्हाईट गोल्ड पिस्तूल पाहिला. सुंदर गाडी पाहिली लखन आणि पिस्तूलची गाडी, सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
श्री तामजाई देवी आणि महादेव यात्रेनिमित्त आयोजित तांबवेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी या बैलगाडी क्षेत्रातील नवीन चेहरा तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी इच्छापूर्ती गणेश प्रसन्न पोटलेकर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सहा वरती इच्छापूर्ती गणेश मंडळ पोतले पोतलेकरांचा सोन्या पाहिला आणि त्यांच्या बाजूला कोरळेकरांचा राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली शिवशेजारचा साज पाहिला. सोन्या आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं तांबवेकरांचं आणि या तांबेकरांच्या मैदानातील फायनलचे पाच क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान रेठरे जीवन ड्रायव्हर नाम या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती शंभू महादेव प्रसन्न कैलासजी मदन पलवान रेठरे बुद्रुक आनंदाप्पा रेठरे बुद्रुक यांचा सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला जीवन दावणा सत्कार बार सुरू आणि दिनेश गावंत उरणबोरे यांचा सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील श्री तामजाई देवी आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं तांबेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवी डावीला पाहिला पब्लिकला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगावकरांचा बकासूर पाहिला आणि त्यांच्या बाजूला उजवीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि सचिन मामा पिंपळनेकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरच्या मानकरी.
सुंदर असं मैदान तांबवेकरांचं जे मैदान आयोजित झालं होतं तामजाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त. आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी श्याम आस्तेकर कोडोली आणि सचिन धनवे माळवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती श्याम आस्तेकर कोडोली सातारा यांचा डावीला व्हाईट गोल्डन लकी पाहिला आणि त्यांच्या बाजूला सचिन जामणे माळवाडी राहुल काळे पिंपरी चिंचवड याचा बागड पाहिला. सुंदर गाडी पाहिली बागड आणि लकीची गाडी. सुंदर गाडी आणि प्रशांत चिचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. श्री तामजाई देवी आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं तांबवेकरांचं मैदान, ज्या मैदानातील ज्या मैदानाची या ठिकाणी पश्चिम घाटावर या ठिकाणी या मैदानाची ओळख आहे परंपरेचं मैदान म्हणून. त्या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरती सलग पाच मैदानातील या ठिकाणी गुलाबाचा मानकरी उजवीला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी सोन्यावर अभयचवाडी यांचा तेजा पाहिला आणि त्यांच्या बाजूला डावीला पाहिला मीत साई वैभव पाटील सर्वेश पाटील आनंद तारेकर मानगाव आणि पारगाव यांचं वादळ पाहिलं. सुंदर गाडी पाहिली तेजा आणि वादळची गाडी. सुंदर गाडी आणि अट्टल ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री तामजाई देवी आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त सन दोन हजार चोवीस मध्ये सुंदर असं मैदान झालं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तांबेकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी अमोल पैलवान वाटेगाव आणि संग्राम भैया बनकर कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला स्वर्गीय बाळशेठ पाटील मोहोळ पनवेल उमेश पाटील आणि संग्राम बाया बनकर कोरेगाव यांचा सेवन एट सेवन एट पक्षा पाहिला आणि त्यांच्या बाजूला उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर उत्तमभाऊ वाटेगाव लक्षा ग्रुप वाटेगावकरांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि पक्षाची गाडी. सुंदर गाडी आणि अक्कू ड्रायव्हर अपसिंगकराने त्याच्या मैदानी तांबेकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेता सर्व.